तासवडे तालुका कराड येथील महामार्गावरील रुंदीकरणाच्या कामात ठेकेदार कंपनीकडून होत असलेल्या गंभीर हलगर्जीपणाचा आणखी एक बळी गेला असून ट्रॅक्टर पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात 28 वर्षीय तरुण ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला. सुनील केचप्पा शिंगाडे, वय 28, सध्या राहणार काशीळ, तालुका जिल्हा सातारा, मूळ राहणार करेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली असे मृत झालेल्या चालकाचे नाव आहे. या प्रकरणी तळबीड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे. तासवडे येथील जुनी टोलनाक्याची इमारत पाडल्यानंतर या परिसरात महामार्ग रुंदीकरणासाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू आहे. गेल्या वर्षभरात सातारा ते कराड या लेनवर सुमारे 12 ते 20 फूट खोल खोदकाम करून नव्या टोलनाक्याच्या उभारणीचे काम सुरू आहे. सध्या वाहतूक वळवून कराड ते सातारा लेनच्या बाजूनं गुरुवार दिनांक 15 जानेवारीपासून नव्याने खोदकाम सुरू करण्यात आले आहे. याच ठिकाणी गुरुवारी मध्यरात्री ते शुक्रवारी पहाटेच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. महामार्गावर कोणतीही सूचना फलक, रिफ्लेक्टर किंवा सुरक्षा उपाय न करता खोदकाम सुरू असल्यानं चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्यानं ट्रॅक्टर दोन रिकाम्या ट्रॉल्यांसह थेट खोदलेल्या खड्ड्यात पलटी झाला. अपघातानंतर ट्रॅक्टर चालकाच्या अंगावर पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर ट्रॅक्टर चालकाचा मृतदेह तब्बल 5 ते 6 तास ट्रॅक्टरखालीच अडकून पडला होता. तो मृतदेह बाहेर काढण्यासाठी यंत्रणांनी तत्परता न दाखवल्यानं वराडे व तासवड्यातील ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करून संबंधित ठेकेदार कंपनीला जबाबदार ठरवून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.